नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. नमो बुद्धाय, जय भीम. मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मी उभा आहे मीरा रोड CP office कार्यालय या ठिकाणी आणि या ठिकाणी आज दलित पॅंथरचे नेते सोनवणे साहेब आलेले आहेत. त्यांचं मत जाणून घेऊया. आज या ठिकाणी त्यांनी भेट कशासाठी दिली आणि काय कारण होतं त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगाल सर? आज काय सांगाल सर, आज तुम्ही CP office कार्यालयामध्ये आलेले आहेत, काय कारण होतं, काय सांगाल?
आज या ठिकाणी ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथे दोन अल्पवयीन विद्यार्थिनीवर जो अत्याचार झाला आणि ज्याच्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरलेला आहे, या घटनेचा दलित पॅंथर सामाजिक संघटना संस्थापक नामदेव ढसाळ, राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब पडवळ यांच्या नेतृत्वाखाली मी राजेश सोनवणे राष्ट्रीय सरचिटणीस, माझ्यासोबत जिल्हाध्यक्ष अर्जुनजी तायडे, आमचे मीरा भाईंदरचे अध्यक्ष मोहीन भाई, आमचे मकवानाजी, आज आम्ही माननीय पोलीस आयुक्त मीरा भाईंदर शहर माननीय मधुकर पांडेजी साहेब यांना निवेदन दिलं की बदलापूरच्या घटनेप्रकरणी न्यायालयात शासनाच्या वतीने बाजू मांडण्यासाठी विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करावी अशी मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे आणि हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवण्यात यावा आणि संघटनेच्या ज्या मागणी आहे त्या संदर्भात शासनाकडे आपण अहवाल सादर करावा याबाबत माननीय पोलीस आयुक्तांशी आम्ही चर्चा केलेली आहे आणि माननीय आयुक्तांनी संघटनेची भावना आणि मागणी शासनाकडे पाठवण्याचे या ठिकाणी आश्वासन दिलेले आहे आणि सर्व शिष्टमंडळ या ठिकाणी उपस्थित होते.
सर, कसं पाहता या दुर्दैवी घटना जी झालेली आहे त्या घटनेला कशा पद्धतीने पाहता, काय सांगाल?
नाही, ही घटना अतिशय दुर्दैवी आहे, कारण या ठिकाणी सदर संस्थेचे देखील चूक या ठिकाणी आहे. कारण लहान मुलींना ज्या टायमाला आपण वॉशरूमला पाठवतो त्यावेळेस महिला सफाई कर्मचारी नेमणूक करणं आवश्यक होतं आणि संस्थेचा हा फार मोठा गुन्हा या ठिकाणी आहे. त्यामुळे शासनाने सदरची संस्था ताब्यात घेतलेली असून या ठिकाणी प्रशासक नेमलेला आहे. ही अतिशय चांगली गोष्ट शासनाने हा घेतलेला निर्णय आहे आणि यापुढे राज्यातील सर्व शाळांमध्ये महिला सफाई कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात यावी अशी देखील मागणी या ठिकाणी दलित पॅंथर संघटनेच्या वतीने करण्यात येत आहे.
सर, ज्यावेळी ही घटना घडली त्याच्यानंतर जे हे होते त्यांना त्यावेळेस 11 तास पोलिसांनी थांबवलेलं आहे.
नाही, याच्यामध्ये जे जे काही आंदोलन झालं होतं हे जनतेच्या स्वयंस्फूर्तीने आंदोलन झालेलं आहे, कुठल्या राजकीय पक्षाचे याचा संबंध नव्हता. जोपर्यंत आरोपीला अटक होत नाही आणि पीडितेला न्याय मिळत नाही अशी भूमिका ही जनतेची होती, कुठल्या राजकीय पक्षाची संघटनेची नव्हती. त्यामुळे जनता ही एकदम जनतेमध्ये असंतोष निर्माण झाला होता मोठ्या प्रमाणावर, कारण ह्या अल्पवयीन मुली होत्या आणि हा अत्याचार एवढा भयानक होता. त्यामुळे प्रत्येकाला असं वाटत होतं की आपल्या मुली शाळेमध्ये जातात, उद्या काय होईल का, या भीतीने सर्व पालक आपले आई वडील त्या ठिकाणी ठाण मांडून बसले होते.
सर, जे घटना घडलेली आहे त्याच जिल्ह्यामधले मुख्यमंत्री आहेत.
नाही, या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री ठाणे जिल्ह्यात राहतात आणि ज्या दिवस जनाक्रोश त्या ठिकाणी होत होता अशा टायमाला राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भेट देणं गरजेचं होतं. या ठिकाणी आमची अशी मागणी आहे दलित पॅंथर संघटनेची की नैतिक जबाबदारी म्हणून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी दलित पॅंथर संघटनेच्या वतीने या ठिकाणी मी करीत आहे.
सर, जनतेमध्ये जो आक्रोश आता सुरू आहे तर जनतेला काय अपील करू इच्छिता?
हे जनतेला अपील करू इच्छितो का आता 2 महिन्यांनी आपल्या महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक या ठिकाणी येत आहे. जर निष्क्रिय पदाधिकारी लोकप्रतिनिधी असतील आणि निष्क्रिय सरकारचे मंत्री असतील तर त्यांना घरी पाठवा असं मी जनतेला आवाहन करेन.
लाडकी बहीण योजनेचं या ठिकाणी जे आहे कुठेतरी खंडन होताना दिसत आहे.
नाही, लाडकी बहीण योजना ही गेल्या 5 वर्षात का केली नाही, निवडणुकीच्या तोंडावर काय केली हा संशयाचा विषय. कारण एकीकडे लोक जनतेमध्ये असा आरोप होत आहे की निवडणुकीचे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून ही योजना सुरू केली आहे असं देखील दलित पॅंथर संघटनेचा आरोप आहे.
काय सांगाल तायडे साहेब, या ठिकाणी तुम्ही आलेले आहेत, काय निषेध करता?
साहेब, माझं नाव अर्जुन तायडे, दलित पॅंथर ठाणे जिल्हा अध्यक्ष आहे. या बदलापूर शहरामध्ये जे घटना घडलेली आहे पालक मुलीवर, लहान मुलगी होती त्यांच्यावर, त्याचा मी निषेध करतो आणि या मीरा भाईंदर व ठाणे जिल्ह्याच्या वतीने निषेध करत आहे. आणि या शिक्षक मीरा भाईंदरचे शिक्षक अधिकारी आहेत त्यांनी पण जे शाळा मराठी शाळा आहे त्याच्यावर पण चौकशी करायचे आदेश द्यावा.
या ठिकाणी दलित पॅंथरचे नेते जे आहेत राजेश सोनवणे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करत असताना सांगितलेलं आहे की जी घटना घडलेली आहे बेलापूरमध्ये ती अत्यंत दुःखदायी व अत्यंत खेदजनक घटना आहे, ज्या घटनेचा आम्ही तीव्र निषेध करतो व अशा प्रकारच्या घटना महाराष्ट्रभर घडू नये यासाठी जनतेलाही त्यांनी एक मौलिक असं आवाहन केलेलं आहे आणि युवा वर्गांनाही सांगितलेलं आहे की अशा पद्धतीने घटना झाल्या नाही पाहिजे. चला तर मग अशाच विविध बातम्या पाहण्याकरता महाराष्ट्र न्यूज नेटवर्क चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या काय प्रतिक्रिया असतील तर आम्हाला जरूर कळवा. नमो बुद्धाय, जय भीम.